तुका म्हणे भाव नाही करीशी सेवा.
तेने काय देवा योग्य होसी.
तेने काय देवा योग्य होसी. बघा, आपल्याला ग्रंथामध्येच खूप ते सगळ्या सत्यतेची प्रचिती आहे, पण आपण तेवढ्या खोलावर तेवढ्या अभंगापर्यंत जात नाही. मोजके अभंग पाठ करतो, मोजकेच अभंग म्हणतो भजनामध्ये, आणि तेवढ्या मग मला भजन येते आणि मी देवदेव करतो आणि आम्ही देवदेव करतो. एक 50 एक अभंग असतात आपले जास्तीत जास्त, आणि तेच तेच सगळ्यांचे. आणि मग आपल्याला वाटतं की आपण हे टाळ घेऊन भजन करतो, इथं उभं राहून कीर्तन करतो म्हणजे झाला देवदेव. हा देवदेव नाही, ही देवाची पहिली पायरी आहे. हे काय आहे? देवाची पहिली पायरी. मग पण ही करणं जरुरी आहे. हे केल्यावरच त्याची सात्यता घडते, त्याचं आपलं एकजीव होते, भाव निर्माण होतो आणि भाव निर्माण होऊन आपल्याला त्याची गोडी निर्माण होते. आणि मग हे मागणं बिगणं बंद होऊन जातं आपलं हळूहळू. अभंग ऐकून, कीर्तन ऐकून काय होतं की आपण भजन करू लागलो म्हणजे कीर्तनात येतो, कीर्तनात येतो, प्रवचनात येतो. आणि संतांनी आता जे साधू संत आपल्याला काही कीर्तनातून बोलतात किंवा कथेतून बोलतात तर तो सार सार सांगत असतात. आता कथा एवढी मोठी असते, भागवत ग्रंथ एवढा मोठा आहे, 7 दिवसात 3-3 तासात कुठं सगळा भागवत ग्रंथ सांगणं होतो का? पण सार सांगतात. मग तो सार सार ऐकून ऐकून आपलं ध्येय ठिकाणावर येतं आणि आपल्याला खरा देव कळतो आणि खरी प्रचिती येते आणि मग कळतं आपल्याला की आपण काय करायला पाहिजे. तशा उद्देशानं आपण ऐकायला बसलं पाहिजे की मला देव कसा करायचा, कोणताही करा, असं नाही तुम्हाला म्हणत मी की तुम्ही पांडुरंगाचीच भक्ती करा. तुम्ही पांडुरंगाची करा, विष्णूची करा, महादेवाची करा, कालिका देवीची करा, दुर्गा देवीची करा, कोणत्याही देवतेची करा, पण अशी करा की एक निष्ठतेनं करा. दुसऱ्याला कमी समजायचं नाही, माझंच खरं म्हणायचं नाही आणि कुणाचे द्वेष काढायचे नाही, कुणाच्या चाड्या चुगल्या करायच्या नाही, कुणाबद्दल चर्चा करायची नाही. सतत ईश्वराचं चिंतन ठेवायचं मनामध्ये. तुम्हाला याच जन्मामध्ये साक्षात्कार होतो, याच जन्मामध्ये.
तुका म्हणे येथे भावची कारण.
तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबाची, करिता घरोघरी
तुका म्हणे येथे भावाची काही न लगे एक.
काही न लगे भावाची कारण तुका म्हणे आन विठोबा, आन विठोबाची,
तुका म्हणे आन विठोबाची म्हणजे आपल्या भक्तीला भावाची गरज आहे. आन घेऊन सांगितलं तुकोबाची की भावाशिवाय भक्ती संपन्न होत नाही. आणि हे जनाबाईकडे भावच होता, शबरीकडे पण असाच भाव होता. प्रत्यक्ष त्यांना सुद्धा राम भेटायला आला. ते काही ग्रंथ वाचत नव्हते किंवा कुठं तपशप करत नव्हत्या, नामस्मरण करायच्या, आठवण करायच्या, प्रेमानं चिंतन करायचे की कधी भेटेल कधी भेटेल, आणि त्यांना पण राम भेटला.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा. राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा. आए रघुराम जी मैं आसन पे बिठाऊंगे, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगे, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगे. साथ साथ लक्ष्मण
शबरी की कुटियों का पावन होगा, शबरी के कुटियों का पावन
होगा, पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. आणि त्या शबरीला रामाने दर्शन दिलं. म्हणून आपण आपल्याला कमी समजायचं नाही. आपण दिवसभर सोयाबीन काढा, खुरपायला जा, निंदायला जा, पण इळाना माळ दिवसभर देवाचं नाव तोंडात घ्या. कुणाचे द्वेष काढत बसू नका, काही पदरात पडणार नाही. आपल्या आपल्या पदरात पडणारा ईश्वराचं नाम चिंतन, ईश्वराची गुणगान. एकमेकीला वाटल्यास आज कथेत काय निघालतं, परवा काय निघालतं, देवाविषयी चर्चा करा. चर्चाच करायची असेल तर, नसेल
करा हरिभक्ती, करा हरिभक्ती.
आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी, आवडीने भावे हरी नाम घेसी. तुझी चिंता त्यासे सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरपली चिंता, हरपली चिंता.
आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आपण जर ईश्वराचं चिंतन आवडीनं जर तुम्ही करू लागलात, तुम्हाला तुमची चिंता करायची गरज नाही. आपोआप आठवते तुम्हाला. किती बी देवाचं तुम्ही नाव आहात, तुम्ही असं कधीच समजू नका की मी देवाचं नाव घेते आणि माझं हे काम विसरून जाईल. बुद्धिदाता तोच आहे, तो आपल्याला आठवून देतो योग्य वेळेला तुम्हाला कोणतं काम करायचं, तुमचं कोणतंच काम तो बिघडू देणार नाही. पण आवडीनं घ्या आणि भक्ती अशा प्रकारे करा. स्वतःला कमी समजायचं नाही. सगळं काम करत करत घ्या. जनाबाईनं तेच केलेलं आहे.
कामामध्ये काम आहे म्हणा राम राम.
जनाबाईंनी हीच भक्ती केली ना, आपल्याला पण तीच भक्ती करायची आहे. तर जनाबाई, यग यग इठाबाई माझे पंढरीचे आई, तू येताना एकटी येऊ नको, कुणाला घेऊन ये? अभंग.
आणि चंद्रभागा चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा चंद्रभागा, चंद्रभागा चंद्रभागा भीमानी चंद्रभागा चंद्रभागा तुझ्या चरणी त्या गंगा, तुझ्या चरणी त्या गंगा. भीमानी चंद्रभागा चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा चंद्रभागा.
विठोबा
कुमार
अशा प्रकारची जनाबाईची भक्ती होती. तशी भक्ती अनेक संतांनी, अनेक महिला संत आणि पुरुष संत यांनी केलेली आहे. तुम्ही अनेक कीर्तनातून ऐकलं असेल, चोखोबा महाराजांची त्यांच्या बायकोचं बाळंतपण केलेलं आहे चोखोबा महाराजांच्या. अशा अनेक संतांच्या घरी स्वतः देव आलेला आहे. आपल्याला वाटतं की ह्या फक्त ग्रंथातल्याच गोष्टी आहेत, एवढं फक्त डोक्यातून काढा की हे नुसतं ग्रंथातलं नाही आहे, की आजही आपण ते करू शकतो. आणि जनाबाईलाही असं कोणतंही काम करायचे, किती खालच्या थराचं काम जनाबाईला सुद्धा करू लागायचे की झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी. जनाबाई झाडून काढायचे आणि मागं टोपलीमध्ये ते केर भरायचं काम करायचे. फक्त.